परिवर्तन महाशक्ती Sambhaji Raje Chhatrapati, ओमप्रकाश बच्चुभाऊ कडू आणि राजू शेट्टी. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तिसरी आघाडी किंवा तिसरी युती म्हणू शकतो आपण परिवर्तन महाशक्ती. पहिली महायुती जी सत्ताधारी पार्टी आहे आत्ता, महाविकास आघाडी विरोधी पक्षात असलेली, आणि तिसरी नवीन आत्ता अस्तित्वात आलेली जी म्हणतीये की प्रस्थापितांविरुद्ध ही लढाई आहे किंवा प्रस्थापितांविरुद्ध आम्ही उमेदवार उभे केले आहेत हे म्हणतायत. म्हणजे याचं नेतृत्व करणारे ओमप्रकाश बच्चुभाऊ कडू, Sambhaji Raje Chhatrapati कोल्हापूरचे आणि राजू शेट्टी या तिघांनी एकत्रित येऊन परिवर्तन महाशक्तीचा म्हणजे उगम झालेला आहे तिथून. तर हे जसं महायुतीचे जाहीरनामा आला बाहेर किंवा महाविकास आघाडीचा जाहीरनामा आला बाहेर, तसाच आपण आता या परिवर्तन महाशक्तीचे ध्येय धोरणांबद्दल आपण बोलणार आहोत. त्याआधी तुम्हालाही काही मुद्दे माहीत असतील किंवा तुमच्या इथे ज्यावेळेला या तिन्ही पक्षातील नेते येऊन सभा घेत असतील तर त्या सभांमधील मुद्दे जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही आवर्जून या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण ते मुद्दे घेण्याचा प्रयत्न नक्की करूया, कारण यामध्ये बच्चूभाऊंचा पक्ष आहे, संभाजीराजे छत्रपतींचा पक्ष आहे आणि शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे राजू शेट्टींचा पक्ष आहे. हे तिन्ही छोटे छोटे पक्ष मिळून एक परिवर्तन महाशक्ती स्थापन केलेले आहेत. त्याच्यामुळे थोड्या यांच्या गोष्टी आपल्याला जास्ती माहीत नसल्या तरीसुद्धा आपल्याला माहीत करून द्यायला हव्यात, हेही तितकंच खरं आहे. कारण जितकं महाविकास आघाडीकडे किंवा महायुतीकडे सोशल मीडियाचं ताकद आहे तेवढी यांच्याकडे नसल्या कारणाने आपण सुद्धा ते म्हणजे आपल्याला बाकीच्यांनाही कळलं पाहिजे की कोण कोण आहे इथं, कोण कोण उमेदवारी आपली दाखवतंय किंवा कोण कोण मैदानात आहे आणि कोण जिंकण्यासाठी प्रयत्न करतंय. बरं, आता या यांनी तरी कोणता जाहीरनामा प्रसिद्ध केलेला नाही आहे परिवर्तन महाशक्तीने, पण ते मुद्द्याचं बोला फक्त बोलतायत. म्हणजे मुद्द्याचं बोलायचं जे जे गोष्ट गरजेची आहे, म्हणजे मग ती कामगारांसाठी असेल किंवा दिव्यांगांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल, यासाठी बोलण्या बोलायचं. यांच्या ज्या काही गरजा आहेत तर त्या गरजा पूर्ण करण्याचं धोरण या पक्षांचं किंवा या संघट या परिवर्तन महाशक्तीचं ध्येय ठरलेलं अस दिसतंय. पण हे झालं यांचं जाहीरनामा. पण हे काय करू शकत होते, काय चुका झाल्या याबद्दल आपल्याला बोलायचंच आहे सविस्तर. तर बच्चूभाऊ कडू हे दिव्यांगांचं प्रतिनिधित्व करतात. मागील वीस वर्ष झालं, चार वेळा ते आमदार आहेत. त्या त्यांनी नेतृत्व केलेलंच आहे. त्यांनी वेळोवेळी वेगवेगळे प्रकारचे आंदोलनही केलेले आहेत. म्हणजे अक्षरशः दिव्यांगासाठी गुजरातमध्ये जाऊन मोदीजींच्या घराजवळ घरासमोर घर बांधून आलेले आहेत ते, किंवा टू व्हीलरनं शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या आंदोलनाला किंवा शेतकऱ्यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी ते टू व्हीलरवर वरून दिल्लीपर्यंत जाणं असेल किंवा झाडाला उलटं लटकवून घेणं असेल, अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये साप सोडणं असेल, असे भरपूर साऱ्या आंदोलनं ते केलेले आहेत आणि दिव्यांगांसाठी सुद्धा त्यातले खूप सारे आंदोलन आहेत. अगदी मागचंच म्हणजे इलेक्शन लागण्याआधीचंच आंदोलन आपल्याला माहीत असेल, मुंबईला सह्याद्री अतिथीगृहावरती ते आंदोलनासाठी दिव्यांगांना घेऊन चढले होते आणि तिथं उभं राहिले होते. उभ्या पावसात ते उभे राहिले होते दिव्यांगांसाठी. फक्त दिव्यांगांच्या काही दहा पंधरा मागण्या होत्या त्या किंवा शेतकऱ्यांच्या मागण्या या पूर्ण करण्यासाठी ते उभे राहिले होते. मग त्याच मागण्या आमची अपेक्षा आहे बच्चूभाऊंनी सत्तेमध्ये आल्यानंतर, सत्तेमध्ये येण्याचा दावा करतायत तर सत्तेमध्ये आल्यानंतर या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात. मागण्या कोणत्या? आम्हाला ठराविक मागण्या आमच्या मान्य जरी झाल्या तरी पुरेसं आहे वर्षभरामध्ये. पहिली मागणी म्हणजे किमान सहा हजार पेन्शन बच्चूभाऊंनी केलंच पाहिजे. किमान सहा हजार पेन्शन दिव्यांगांची आणि विधवांची ही सहा हजार पेन्शन झालीच पाहिजे. परत दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट दिव्यांगांना अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये नाव सामील करून घेणं असेल आणि त्यांना अंत्योदयचं जे काही लाभ आहेत तर ते लाभ तात्काळमध्ये मिळाला पाहिजेत. तिसरं म्हणजे घरकुलसाठी जे लाख सव्वा लाख रुपये मिळतात तर त्यात दिव्यांगांसाठी, खास दिव्यांगांसाठी, नॉर्मल लोकांना जर अडीच लाख मिळणार असेल तर दिव्यांगांना किमान तीन लाख रुपये तरी मिळायला हवेत. यासाठी बच्चूभाऊंनी प्रयत्न केलेच पाहिजेत किंवा हा निर्णय घेतलाच पाहिजे. बच्चूभाऊ असतील, Sambhaji Raje Chhatrapati असतील किंवा राजू शेट्टी असतील, या तिघांनी घेतलं पाहिजे. मी एकट्यांना टार्गेट नाही करताय किंवा एकट्यांबद्दल बोलत नाही आहे, ते तर दिव्यांगांसाठी लढतायच, दिव्यांगांसाठी बच्चूभाऊ लढतायतच, पण ह्या दोघांनीही प्रयत्न केले पाहिजेत कारण या दोघांचेही पक्ष तेवढेच मोठे आहेत. तर हा एक मुद्दा झाला. परत एस टी प्रवास जसं बाकीच्या राज्यांमध्ये सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे भाऊंना तर माहीतच आहे पण बाकीच्या नेत्यांनाही माहीत आहे की गुजरातमध्ये असेल, दिल्लीमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल किंवा यू पी बिहारमध्ये सगळीकडे दिव्यांगांना एस टी प्रवास फ्री दिला जातो. मग महाराष्ट्रामध्ये का नाही? महाराष्ट्रामध्ये सुद्धा एस टी प्रवास फ्री झालाच पाहिजे. दिव्यांगांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सक्षम होण्यासाठी कर्जमध्ये कर्जाच्या योजना नवनवीन आणल्या पाहिजेत. एकही कर्ज योजना नाही आहे दिव्यांगांसाठी जी सहज मिळू शकेल, कारण त्याच्या कागदांपासनं ते त्यांचे नियम अटी जर पाळत गेला तो दिव्यांग किंवा ते पूर्ण करत गेला तर किमान एक फाईल पूर्ण व्हायला पाच लाखाची एक फाईल पूर्ण व्हायला दोन वर्ष लागतात आणि पाच लाख जरी दिव्यांगाला कर्ज घ्यायचं झालं तर त्याला सहा टक्के व्याजदर लावलं जातं आणि इतर मागासवर्गीय ओबीसीवाल्यांना त्यांना किंवा मराठ्यांना सुद्धा झिरो टक्के व्याजदरात दहा लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. मग दिव्यांगांच्यावरती अन्याय का? तर हेही भेदभाव हाही भेदभाव दिव्यांगांच्या बाबतीत समज संपला पाहिजे. पर दिव्यांगांची एक जनगणना झाली पाहिजे जेणेकरून दिव्यांगांची खरी लोकसंख्या समजेल. कारण नकली दिव्यांग, खऱ्या दिव्यांगांची संख्या जर दहा असेल तर नकली दिव्यांगांची संख्या आता वीस झालेली आहे. त्याच्यामुळे नकली दिव्यांगांच्यावरती नकली दिव्यांग शोधून त्यांच्यावरती कारवाईही झाली पाहिजे. जसं पूजा खेडकरवरती कारवाई झाली तशी बाकीच्या दिव्यांगांवरती कारवाई झालीच पाहिजे. यासाठी बच्चूभाऊंनी प्रयत्न केले पाहिजेत. परत कर्ज योजना झाली, या गोष्टी झाल्या. रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये पण ठराविक पाच सहा प्रकारच्याच दिव्यांगांना कन्सेशन दिलं जातं, तर ते तर ते बंद होऊन एकवीस प्रकारच्या सगळ्या दिव्यांगांना, जो चाळीस टक्क्यावरील दिव्यांग असेल त्या सगळ्या दिव्यांगांना हे सामील करून घेतलंच पाहिजे. यासाठीही बच्चूभाऊंनी असेल, राजू शेट्टी असतील, Sambhaji Raje Chhatrapati असतील, या तिघांनीही आवाज उचलला पाहिजे किंवा ह्या मागण्या उचलून धरल्या पाहिजेत किंवा या मागण्या पूर्ण करून घेतल्या पाहिजेत. हे सारे मुद्दे होते. परत बाकीचे जे काही दिव्यांगांच्यावरती अन्याय होतात, अत्याचार होतात, दिव्यांगांच्या शाळा दिव्यांगांच्या शाळा पण भरपूर कमी आहेत किंवा दिव्यांगांच्या ज्या काही शाळा आहेत तर त्या शाळांनाही न म्हणजे थोडं ऊर्जा दिली पाहिजे किंवा नवसंजीवनी दिली पाहिजे. त्या शाळांना पाणी घालण्याचं म्हणजे एखाद्या वृक्ष जर झाड वाळत असेल तर त्याला पाणी घातलं तर त्याला परत पालवी फुटते, तसं पालवी फुटवून फुटवून देण्याचं काम हेही केलं पाहिजे. जे कोणी सत्तेत येतील त्या त्यांनीही आणि बच्चूभाऊंनीही एकना आपले संभाजीराजे छत्रपती असतील, राजू शेट्टी असतील यांनीही. मी फक्त दिव्यांगांबद्दल बोलेन कारण आपलं चॅनलच दिव्यांगांचं आहे. दिव्यांगांची कर्जमाफी पण झाली पाहिजे, दिव्यांगांना बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्याही मिळाल्या पाहिजेत. परत प्रत्येक गावामध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये, गावामध्येही ग्रामपंचायतीमध्ये एक दिव्यांगांचं प्रतिनिधित्व करणारा किंवा दिव्यांगांचं एक टेबल असलं पाहिजे, जिथे जेणेकरून त्याला दिव्यांगाच्या ज्या काही योजना आहेत, दिव्यांगाच्या ज्या काही अडचणी आहेत, दिव्यांगाच्या ज्या काही समस्या आहेत तो जाऊन तिथं मांडू शकेल किंवा तिथून त्यात तिथून त्याची माहिती घेऊ शकेल. ते केलं पाहिजे. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दि एक प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक दिव्यांग व्यक्ती तिथं पोलीस म्हणून कामाला असला पाहिजे, जेणेकरून त्या दिव्यांग पोलिसाला दिव्यांगाच्या भावना किंवा दिव्यांगाच्या अडचणी, दिव्यांगाचे प्रॉब्लेम्स किंवा दिव्यांगाच्या समस्या सगळ्या ह्या समजतील आणि तो समजून तो त्याच्यावरती मार्ग हमखास काढू शकतो, कारण तो दिव्यांग आहे, तो भोगलेला असतो, त्याच्यामुळे तो पण काढू शकतो. हे आठ दहा मुद्दे आहेत. हे मुद्दे घेऊन परिवर्तन महाशक्तीने विधानसभेत आवाज उचलला पाहिजे किंवा मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजेत ही आशा आहे. आणि याच मागण्या भाषणात किंवा त्यांच्या सभेमध्ये, बच्चूभाऊंच्या सभेमध्ये असतील, संभाजीराजे छत्रपतींच्या सभेमध्ये असतील किंवा राजू शेट्टींच्या सभेमध्ये सुद्धा आले पाहिजेत. येत नाही आहेत ते आले पाहिजेत ही मागणी. आणि जे कोणी व्हिडिओ बघताय तुम्ही ही या जे कोणी परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत मुद्दे नक्की पोहोचवा, जेणेकरून लवकरात लवकर तो मुद्दा आपला मोठा होईल आणि ते मुद्दे लवकरात लवकर मान्य होतील. ठराविक एक आठ दहा मुद्दे तरी काढून त्यांच्यापर्यंत पोहोचवा, नक्की पोहोचवा. ही सगळ्या दिव्यांगांना मी कळकळीची विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की आपणही आपला आवाज उचलायला सुरू करा. फक्त एखाद्या कमेंट बॉक्समध्ये बोलून किंवा सत्ताधारी पार्टीला किंवा विरोधी पार्टीला नावं ठेवून होत नाही, तर आपले जे काही प्रश्न आहेत तर ती प्रश्न मांडायला सुरू करा, जेणेकरून त्या सरकारला जाग येईल, सरकारला किंवा हे जे कोणी उमेदवार आहेत त्यांना जाग येईल आणि ते आपल्याबद्दल आवाज उचलण्याचा प्रयत्न नक्की करतील. फक्त उकाळे पाकाळे काढण्यापेक्षा ज्या काही आपल्या मागण्या आहेत त्या नेहमी मांडत राहायच्या. म्हणजे आम्हाला सहा हजार पेन्शन पाहिजे, अंत्योदय पाहिजे, एस टी प्रवास फ्री पाहिजे, कर्जामध्ये सूट पाहिजे, कर्जामध्ये कर्जमाफी पाहिजे किंवा नोकरीमध्ये असेल, नोकरीमध्ये आज जे काही आपल्याला आरक्षण आहे तर ते वाढवून पाहिजे, अशा गोष्टी मांडल्या पाहिजेत. जोपर्यंत आपण मांडणार नाही तोपर्यंत आपल्याला मागण्या पूर्णच होणार नाहीत. बाकीच्या घटकांकडे बघा, शेतकरी असेल किंवा म मजदूर असतील किंवा बाकीचे नोकरदार असतील, हे आपल्या आपल्या मागण्या कशा मांडतायत, तर आपल्यालाही एकत्रित आलं पाहिजे. आपले दिव्यांग एकत्रित येऊन मागण्या माग मागितल्या पाहिजेत. जास्तीत जास्त संख्येत एकत्रित येऊन सोशल मीडिया असेल किंवा रस्त्यावरती सुद्धा मागण्या मा, मा आपल्या मान्य करून घेण्यासाठी पहिला मांडायला हव्या असतात. मांडल्या मागण्यांचा आवाज आपल्या उचलला गेला तरच आपल्या त्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. त्याच्यामुळे आवाज उचलायला सुरू करा. जिथे आपल्या जिथे दिव्यांगांचा व्हिडिओ दिसेल, जिथे नेत्यांचा व्हिडिओ दिसेल, तिथे आपल्या मागण्या कमेंट ते सेव्हच करून ठेवायची. ती कमेंट तिथे डायरेक्ट पेस्ट करायची आणि व्हायचं मोकळं, बाकी काहीच करायचं नाही. एवढं तरी करायला सुरू करा. आणि आपण ही आवाज उचलतोयच, फक्त तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. साथ जर मिळाली तर आपण लवकरात लवकर यशाच्या पायऱ्या चढायला आपण सुरुवात ही करू. त्याच्यामुळे तुम्हाला माझं जर म्हणणं चुकीचं वाटलं असेल, काही त्यातलं चुकीचं वाटलं असेल, वाईट वाटलं असेल तरीसुद्धा मला नक्की मोकळ्या मनाने सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.